मध्ये चा वापर करून बाळासाहेबांचा आवाजामध्ये एक प्रस्तुत करण्यात आला आणि त्याच नंतर संपूर्ण राजकीय वस्तूंमध्ये अशा चर्चा उमटू लागलेल्या आहेत की हा ए वापर चुकीच्या पद्धतीने केला जातोय पाहायला गेलं तर जे सत्ताधारी आहेत त्यांच्या माध्यमातून असं सांगण्यात येत आहे की त्या माध्यमातून बाळासाहेबांचे विचार मांडले नाहीत तर ते उद्धव ठाकरेंचे विचार त्या एआयच्या भाषणातून हे आम्हाला चोर सांगणार कशाला मी चोरांना उत्तर देऊ त्यांना जर लाज वाटत नसेल तर स्वतःच्या वडिलांचा स्वतःच्या आजोबांचा फोटो लावा बा बघा ऐका मी तुम्हाला सांगतो पहिली गोष्ट म्हणजे आता हेच सांगतोय मी कि गेल्या अकरा वर्षामध्ये किंवा महाराष्ट्राच्या दहा वर्षामध्ये अडीच वर्ष आमच्याकडे सरकार होतं तेव्हा गृहमंत्री एक व्यक्ती नव्हती बाकीचे साडेआठ वर्ष कोण गृहमंत्री होत मुंबईमध्ये म्हणजे नागपूरमध्ये दंगल नाशिकमध्ये दंगल ज्या दोन शहरांमध्ये दंगल कधी व्हायची नाही तिथे दंगल घडलेले आहेत मुंबईमध्ये तीन तीन शूट आऊट होतात परवा डायमंड गार्डनला शूट आऊट झालं त्याच्या आधी बाबा सत्तिकीची हत्या झाली त्याच्या आधी सलमान खानवर शूट आऊट झालं म्हणजे नक्की ग्रह खातं कशात व्यस्त आहे तर विरोधी पक्षाच्या मागे लावणं फोन टॅपिंग करणं आम्ही मोर्चे काढले की त्याला अडवणूक करणं त्याच्यावर लाठीचार्ज करणं ह्याच्यात व्यस्त ठेवलेले आहे पोलिसांना एक दिवस मोकळा द्या की जा जे गुन्हेगार असतील महाराष्ट्रातले उचलून काढा आणि बाहेर फेका ध्यान एक दिवस त्यांना मोकळा करून पण तसं न करता स्वतःच्या राजकीय हितासाठी हे पोलीस यंत्रणा वापरत आहेत बघा त्यांची तेवढी लायकी पण नाहीये की मोठ्या साहेबांचा आवाज वापरून त्यांच्यावर टीका होऊ शकते त्यांनी ती लायकी स्वतःला समजू पण नव्हे चोरांनी तिकडेच राहावं जिथे चोर असायला पाहिजे ती कुणाल कामरानी त्यांना दाखवलेलं आहे आता ते विचारते रिक्षा कॅसिजी की तमिळनाडू आणि मी काय त्यांचे खासदार बोलले त्यांना सापले ते मी चौथी पासून बोलले पहिली पासून सुरुवात करू मी पत्र दिलंय मी पत्र चार एप्रिल ला दिलं होतं अजूनही म्हाडा व्ही पीकडून उत्तर आलं नाही त्यांचे दोन चार भ्रष्टाचार आम्ही लोकांसमोर आणू तेव्हा पळत येतील पण गुढीपाडव्याला घरं देणार होते आता गुड फ्रायडे आहेस हा प्रवास बघा तुम्ही गुढी पाडवा ते गुड आला आहे तरी देखील घरांचा पत्ता नाही आहे मंत्र्यांच्या बंगल्यांचं रेनोव्हेशन काही काही ठिकाणी चालू आहे जोरदार घरांवरनं भांडणं चालू आहेत सगळं काही चालू आहे म्हणजे बंगल्यांवरनं त्यांचे पण जे आमचे सामान्य नागरिक आहेत जो प्रकल्प फडणवीस साहेबांनी घाईघाईत सुरू केला होता कुठेही काही प्लॅनिंग न करता त्याचा आम्ही एक ऑगस्ट दोन हजार एकवीसला जी सुरुवात केली तीन वर्षात पूर्ण झाला फेज वन चावय वाटप का नाही झालं जो जे आश्वासन म्हाडाने दिलं होतं की आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन फेज वनमध्ये जे राहणार आहेत त्यांना आम्ही साधारणपणे एक प्रेझेंटेशन देऊ की आता काय काय सोयीसुविधा मिळणार आहेत का नाही झालं पुढे निवडणुकीच्या आधी सगळं चाललं होतं राजकारणाच्या पोटी झालं निवडणूक झाली संपून विसरून विसरून गेली